शिक्षक भरतीच्या हजार गप्पा मारणाऱ्या आणि खोटे विधाने करणाऱ्या शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी ही बातमी खोटी का खरी हे नेमकं वास्तव सगळ्यांसमोर मांडणं अपेक्षित आहे. एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. शिक्षक भरती होणारच, जाहिरात येणार, तेही याच आठवड्यात. तब्बल 38 ते 39 हजार जागा भरणार. आता ही नेमकी बातमी खरी का खोटी, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण डिटेल आणि महत्त्वपूर्ण बातमी. शिक्षक भरतीची जाहिरात येणार या बऱ्याच अंशी दीपक केसरकर साहेबांनी दिलेल्या वचनाला या आता तरी जाग येते का किंवा ते त्या वचनाला जागे होतात का हे पाहणं आता अगत्याचं ठरणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षक भरतीची जाहिरात येणार म्हणून सांगितलेलं आहे. तब्बल 38 ते 39 हजार जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. याच्या अगोदर 2017चे सुमारे 2000च्या आसपास जे राहिलेले होते पदं ती भरून झालेले आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे असं शिक्षण विभागानं स्पष्ट केलेलं आहे. आता याच्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत ही जाहिरात येईल असं यांचं मत आहे. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील सुमारे 30,000 शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थांमधील सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत. म्हणजे 50,000चा आकडा आहे, परंतु रिक्त पदांच्या 80% पदे भरण्यास मान्यता मिळाल्यामुळं 38 ते 39 हजार भरणार आहेत. आणि आमदारांनी रोस्टर तपासणीबाबत आक्षेप घेतला, त्यामुळे ती 10% बाजूला ठेवून 70% पदभरती राबवण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये तेच सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या 20 ते 21 हजार जागा, खाजगी संस्थांच्या 18,000 जागा, 38-39 हजार जागा येतील. बघूया आता 31 डिसेंबरपर्यंत ही जाहिरात पोर्टलवर अपलोड होते का आणि भरतीला शुभमुहूर्त लागतोय का. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.